कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या राजीनामा घेण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाने नवापूर तहसीलदार दत्तात्रय जाधव यांना दिले निवेदन. राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आज नवापूर येथील तहसील ऑफिस येथे निवेदन देण्यात आले. आदरणीय प्रदेशाध्यक्ष शशिकांतजी शिंदे साहेब व युवकांचे प्रदेशाध्यक्ष मेहबूबभाई शेख यांच्या आदेशाने राज्याचे कृषी मंत्री हे विधान भवनामध्ये पत्त्यांचा रमीडाव खेळत असल्याने शेतकऱ्यांची प्रश्न न मांडता रमीसारखा खेळ खेळण्यात व्यस्त असल्याने आज राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सचिव गोलू राजपूत यांच्या उपस्थितीत नवापूर तहसीलदार साहेब यांना राजीनामा मागण्याबाबत निवेदन देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष लाजरेस वसावे, शहर युवक अध्यक्ष रविकांत मावची, जिल्हा युवक उपाध्यक्ष किरण हिंगू, जिल्हा सचिव लक्ष्मीकांत पाठक, नवापूर तालुका उपाध्यक्ष पी के वसावे, विष्णू वसावे, जितेन वसावे, निकुंज पंचोली, जतीन प्रजापत, पार्थ प्रजापत आदी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Mdtv news साठी अमोल भावसार, नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी.
कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे साहेब यांनी जे काही कृत्य विधानसभेत केलं आहे त्याच्या प्रथमतः आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने जाहीर निषेध करतो. माणिकराव कोकाटे साहेब हे मध्यंतरी खूप अडचणीत आले, तरी देखील सरकारने त्यांच्यावर कुठलीही कारवाई नाही केली. त्यामुळे आज आम्ही नवापूर येथील तहसीलदार साहेब यांना त्यांचा राजीनामा मागण्यासाठी आज आम्ही निवेदन दिले आहे.